आज बघता बघता मी एका साडीकडे माझं लक्ष गेलं. जेव्हा मला ती साडी आवडली ना मंडळी, त्यामध्ये मी खूप सारे कलर आहे, डिझाईन्स आहे, तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. जो पुढे तुम्ही जर व्यवसाय करण्याचा विचार करत असाल, कोणी पण म्हणजे घरातली एक महिला असेल किंवा एखाद्याचं दुकान असेल तरी ते ह्या साड्यांचं कलेक्शन ठेवू शकतात. आता इन्स्टावर खूप जास्त ट्रेंडिंग चालत आहे त्यांचं, म्हणून म्हटलं चला आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. हायलाइट बघून तुमची थोडीशी जास्त एक्साइटमेंट वाढून गेली असेल की नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन आहे. तर खरंच इतकं सुंदर कलेक्शन आहे, मला स्वतःला खूप आवडलं. ज्यामध्ये तुम्हाला असे फॅन्सी जे आहे वर्क ब्लाऊज पीस मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला plain saree मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता किती सुंदर याचं कॉम्बिनेशन आहे बरं. आणि त्यावर तुम्हाला असं प्रत्येक साडी सोबत जे आहे ना पोस्टर मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता सेम साडी सेम तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज पीस मिळून जातं. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे मिळत नाही. आणि प्रत्येक साडीवर तुम्हाला अजमेरा फॅशनचं बॉक्स पॅकेजिंग मिळणार आहे मंडळी. म्हणजे की अजमेरा फॅशन तुम्हाला साड्यांमध्ये इतक्या छान छान व्हरायटीज देताना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला कलेक्शन असे आणते की जे तुम्ही व्यवसाय करायला तुम्हाला एकदम आरामात विकल्या गेल्या पाहिजे, अशा साड्या तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आणत असते. आता हे कलेक्शन बघितलं, दुसरं अजून कलेक्शन बघूया ज्यामध्ये गोल्डन खूप सुंदर, यावर वजनाने पण खूप मस्त हेवी आहे बरं का. आणि यावर जे आहे हँडवर्कचं काम मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला जो आहे आपण थोडा लालसर कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला असं सुंदरसं कॉम्बिनेशन मिळणार आहे. याचं पण आपण कॅटलॉग बघितलं तर आपल्याला लवकर याचा लुक कळणार आहे. तुम्ही चेक करू शकता खूप सुंदर यावर जे आहे डिझाईन्स बनवलं आहे. plain saree आहे पण लुक वाईज खूप जबरदस्त. जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्या डोक्यात जर विचार आला असेल व्यवसाय करायचा, तर नक्की एकदम बेस्ट विचार आलेला आहे तुमच्या डोक्यामध्ये. कारण की कसं असतं ना, बरेच लोक रील बघतात, व्हिडिओ बघतात, पण म्हणतात आज व्यवसाय करायचा, उद्या व्यवसाय करायचा. वेळ कोणासाठी थांबलेला आहे का? नाही ना. मग तुम्हाला व्यवसाय आजच आणि लगेच करायचा आहे, ते पण अजमेरा फॅशन सोबत जोडून. चला अजून एक कलेक्शन आहे ज्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर मल्टी कलरचं जे आहे मोराचं, यावर जे आहे जरीचं काम मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आणि गोल्डन कलरची तुम्हाला या ठिकाणी साडी मिळून जाणार आहे. बघा आहे की नाही जबरदस्त कॉम्बिनेशन. तुम्हाला व्यवसाय करायचाच आहे, कारण की हा व्हिडिओ ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी बेस्ट आहे. कारण की जर तुम्ही सुरुवात चांगली केली तर शेवट पण चांगला होत असतो. आणि या ठिकाणी व्यवसाय जर स्टार्ट झाला म्हणजे व्यवसाय कधी थांबणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेम तुम्हाला साडी अशी या ठिकाणी मिळून जाणार आहे. बल्क वाईज सिंगल पीस इथं अजमेरा फॅशन देत नाही. या ठिकाणी आल्यानंतर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की तुम्हाला कलेक्शन सर्वे बल्क वाईज घ्यायचे. चला कॉन्ट्रास्ट आपण बघितले, थोडं रनिंग मध्ये पण चेक करूया. रनिंग मध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर गोल्डन साडी आहे आणि त्यावर गोल्डन कलरचं तुम्हाला हँडवर्कचं ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जशा साड्या पाहिजे, जशा म्हणजे प्लेन पाहिजे, वर्कवाल्या पाहिजे किंवा plain saree आहे वर्कची तुम्हाला त्याच्यावर ब्लाऊज पीस पाहिजे ते सुद्धा तुम्ही परचेस करू शकता होलसेलमध्ये. या ठिकाणातून तुम्ही होलसेल मधून घेऊन जा आणि चांगल्या दरामध्ये तुम्ही बाहेर आपल्या कस्टमरांना द्या. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे, पण छोट्याशा 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय कव्हर करू आणि काय नाही असं होतं मला. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन परचेस करायचे असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते नेहमी, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की आपले युट्यूबला 2 चॅनल आहे, फेसबुकचं एक आणि इन्स्टाचं एक, तर त्या सर्व पेजला तुम्हाला फॉलो करायचं आहे. मंडळी असे जर तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर आपलं Vyavsay Marathi या पेजला नक्कीच सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या मनात भरपूर प्रश्न आहेत की नाही नक्कीच मला कमेंट करणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.